आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, महागाई भत्ता वाढला, जाणून घ्या कितीने वाढणार पगार. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपल्या सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारने देशातील लाखो कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महागाई भत्ता डिअर अलाउन्स डी ए दोन टक्क्यांनी वाढ करण्यास मंजुरी दिली आहे. ही वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू असणार आहे. जाणून घ्या कितीने वाढणार पगार. Table of contents D A hike central of government employee dearness allowance hike. पगारात किती वाढ हो सेवन जनरल कमिशन्सनुसार निर्णय निष्कर्ष. D A hike for central government employee D A hike for central government employees. Seven कमिशननुसार घेतलेल्या निर्णयामुळे देशभरातील सुमारे अठ्ठेचाळीस पॉईंट सहासष्ट लाख केंद्रीय कर्मचारी आणि कर्मचारी आणि सहासष्ट पॉईंट पंचावन्न लाख निवृत्तीवेतनधारकांना थेट फायदा होणार आहे. सध्या लागू असलेल्या त्रेपन्न टक्के महागाई भत्त्यावर दोन टक्के वाढ करून हा दर पंचावन्न टक्के करण्यात आला आहे. सरकारच्या तिजोरीवर तिजोरीवर सहा हजार सहाशे चौदा पॉईंट झिरो चार कोटीचा अतिरिक्त भार. केंद्र सरकारने मंजूर केलेल्या दोन टक्के वाढीमुळे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणि वे निवृत्ती वेतनधारकाची महागाई मदत आता पंचावन्न टक्के झाली आहे. ह्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या आणि निवृत्ती वेतनधारकाच्या मासिक वेतनात आणि निवृत्ती वेतनात वाढ होणार आहे. पगारात किती होणार वाढ? केंद्र सरकारने महागाई भत्ता डी ए दोन दोन टक्के वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे त्यांचे मूळ वेतन अठरा हजार आहे. त्यांच्या पगारात तीनशे साठची वाढ होईल. पंचावन्न टक्केच्या हिशोबाने महागाई भत्ता नऊ हजार नऊशे मिळेल. जर वाढ तीन टक्के झाली असती तर छप्पन टक्केनुसार हा भत्ता दहा हजार ऐंशी झाला असता. महागाई भत्ता कॅल्क्युलेटर, तुमचा पगार तपासा. महागाई भत्ता ग्राहक मूल्य निर्देशांक ए I C P आयच्या आधारावर ठरवला जातो. दोन हजार सहापासून सरकारने त्यांच्या यासाठी सर सुधारित गणना पद्धत लागू केली आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी आता आठव्या वेतन आयोगाच्या घोषणेची प्रतीक्षा करत आहे. सरकारने यासंदर्भात जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये निर्णय जाहीर कर करणार असून तो जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्र सरकारने हा निर्णय घेतला आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. कोणाला फायदा होईल? अठ्ठेचाळीस पॉईंट सहासष्ट लाख केंद्रीय कर्मचारी, सहासष्ट पॉईंट पंचावन्न लाख पेन्शनधारक.
सरकार वार्षिक सहा हजार सहाशे चौदा पॉईंट झिरो चार कोटीचा अतिरिक्त भार कोटीचा अतिरिक्त भार. महागाई भत्ता आणि महागाई दिलासा यामध्ये वाढ केल्याने केंद्र सरकारवर वार्षिक सहा हजार सहाशे चौदा पॉईंट झिरो चार कोटीचा अतिरिक्त आर्थिक भार पडणार आहे. सेवन सेवन्थ सेंट्रल पे कमिशननुसार निर्णय हा निर्णय सेवन सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार घेतला आहे. आता राज्य सरकारे त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. निष्कर्ष, केंद्र सरकारच्या ह्या निर्णयामुळे लाखो कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना महागाईच्या प्रभावापासून काहीसा दिलासा मिळेल. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार करण्यात आलेली ही वाढ सरकारी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक कल्याणासाठी महत्त्वाचे पाऊल वाढ ठरेल. महागाई भत्त्यातील ही वाढ देशभरातील लाखो सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना महागाईच्या प्रभावामुळे काहीसा दिलासा मिळेल. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार करण्यात आलेली ही वाढ सरकारी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक कल्याणासाठी महत्त्वाची पाऊलवाट ठरेल. महागाई भत्त्यातील ही वाढ देशभरातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या दैनंदिन खर्चात मदत करेल आणि जीवनमान सुधारण्यास हातभार लावेल. सरकारच्या ह्या निर्णयामुळे सहाशे सहा हजार सहाशे चौदा पॉईंट झिरो चार कोटी रुपयाचा अतिरिक्त भार तिजोरीवर पडणार असला तरी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी हा निर्णय स्वागतार्ह आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली दोन टक्के डी ए वाढ हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पत्र निर्गमित.